वाहतुकीचे नियम मोडण्यात काही जणांना पराक्रम वाटतो. कधी पोलिसांची नजर चुकवून तर कधी निर्लज्जपणे गुरमीतून वाहतुकीचे नियम मोडले जातात. Kolhapur शहरातील अनेक वनवेमध्ये बिनधास्त दोन्ही दिशेनं वाहतूक सुरू असते. शहरातील सर्वात गर्दीच्या महाद्वार रोडवर वनवे आहे. पापाची तिकटीकडून बिनखांबी गणेश मंदिराकडे जाण्यास बंदी आहे, पण अनेक मुजोर वाहनधारक या गर्दीतून वनवे तोडून जात असतात. त्यामुळं महाद्वार रोडवरील वाहतुकीचा पुरता बोजवारा उडतो. दररोज वनवे तोडणाऱ्या बेशिस्त वाहन चालकांमुळं वादावादीचे प्रसंग घडतात. पोलिसांनी अशा वनवे ब्रेकिंग बहाद्दरांना दणका देणं गरजेचं आहे.
अपघात घडू नयेत, वाहतुकीची कोंडी होऊ नये यासाठी वाहतुकीच्या नियमांचं पालन करणं गरजेचं असतं. पण कोल्हापुरातील अनेक महाभाग सर्रास वाहतुकीच्या नियमांचं उल्लंघन करतात. ट्रिपल सीट गाडी चालवणं, रेड सिग्नल दिसूनही गाडी दामटणं आणि वनवे तोडणं हे कोल्हापुरात रोज 100 ठिकाणी पाहायला मिळेल. महाद्वार रोड हा शहरातील सर्वात वर्दळीचा रस्ता आहे. बिनखांबी गणेश मंदिरापासून पापाची तिकटीपर्यंत वाहनधारकांना जाता येतं. पण अनेक वाहनचालक पापाची तिकटीकडून भेंडेगल्ली, गुजरी, jotiba रोड, महाद्वार चौक, वांगीबोळ आणि पुढं बिनखांबी गणेश मंदिरापर्यंत वनवे तोडून येत असतात. आधीच या रस्त्यावर फेरीवाल्यांची गर्दी असते. शिवाय रस्त्याकडेला लावलेल्या दुचाकी गाड्या आणि रिक्षा यामुळं महाद्वार रोड निम्मा व्यापलेला असतो. अशावेळी या गर्दीतून अनेक महाभाग वनवे तोडून गाडी घुसवतात. त्यामुळं महाद्वार रोडवर वारंवार वाहतूक कोंडी होते. शिवाय पादचारी, फेरीवाले आणि असे वनवे तोडणारे वाहनचालक यांच्यात बऱ्याचदा वादावादी होते. असाच प्रकार गुजरीमध्ये देखील दिसून येतो. Gujri, Jyotiba road, Rankala bus stand ते गुजरी रोड, भेंडेगल्ली या ठिकाणी एक दिशा मार्ग आहेत, पण कुणीही त्याचं पालन करत नाहीत. काही रिक्षाचालक तर छत्रपती शिवाजी चौकातून थेट वनवेतूनच ये जा करतात. हे रिक्षाचालक पोलिसांनाही जुमानत नाहीत. शहर वाहतूक नियंत्रण शाखेनं आता कडक कारवाईचं धोरण घेणं आवश्यक आहे, तरच वाहतुकीचे नियम तोडणाऱ्यांना लगाम बसू शकेल.
Kolhapur पोलिसांनी खरं म्हणजे महाद्वार रोडचा वनवे बंद करून टाकावा. म्हणजे जे आमच्यासारखे कायद्याला घाबरणारे नागरिक आहेत हे तरी किमान उलट यायला लागतील. कारण आज घडीला जर बघितलं, आत्ताच आपण बघितलं की एक तरुण गेला, पण महाद्वार रोडचा वनवे हा सर्रास मोडला जातोय. म्हणजे पूर्वी फक्त तरुण काही करायचे, आता महिलाही सरसकट मोडतात आणि ज्येष्ठ नागरिकही मोडतायत. आणि हा वनवे हा कशासाठी होता तर एक कंजेशन असलेलं एक हे आहे, रस्ता आहे, खूप वर्दळीचा रस्ता आहे, सगळे पर्यटक या रस्त्याला असतात आणि ते तिथं कंजेशन होऊ नये म्हणून हा वनवे केलेला होता. पण नागरिक सरसकट हा मोडायला लागलेला आहे. तिथं एकमेव कारण की एन्फोर्समेंट नाही आहे. म्हणजे मागेही आम्ही सुचवलेलं होतं की गुजरी कॉर्नरला एक आणि महाद्वार चौकात एक पोलीस, वाहतूक पोलीस कायम असणं गरजेचं आहे.